सिस्टीमला अकाउंटेबल ठरवण्यासाठी, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी जी आंतरिक उर्मी असते नागरिक म्हणून, ती हरवून बसलेला आहे पूर्णपणे समाज. त्यासाठी काय करता?
त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आता अनेक गोष्टी आपण शिकत असतो, पण आपण मूल जन्माला आलं, जन्माला आल्याच्या नंतर ते दूध प्यायला आईच्या स्तनाला ओठ लावले आणि लावल्या लावल्या त्याला कोणी सांगितलेलं असतं की हे दूध असं प्यायचं असतं? कोणी सांगितलेलं असतं? ती क्रिया तो करतो. चला, त्यामागची कारणं फार आपल्याला शोधत बसायची नाही, पण अनेक गोष्टी आपल्यामध्ये उपजत असतात. तसं प्रश्न विचारणं, प्रश्न करणं, प्रश्न पडणं ही गोष्ट नैसर्गिक आहे. आपण इतका संकोच बाळगतो, मी कालच मित्राला म्हणतो, इतका संकोच बाळगून, इतका संकोच बाळगून देशात सर्वाधिक लोकसंख्या आपली, जर आपण निर्लज्ज असलो असतो तर प्रश्न आहे. म्हणून ज्या प्रश्नांची सहज, ज्याला आपण म्हणू की ज्या गोष्टी सहज करायला पाहिजे होत्या, ज्या गोष्टींची उत्तर, बरं असं नाही की आपल्या आधीची पिढी संकोचित होती, अजिबात नाही. तुम्ही खजुराहोकडे जा, एक संपूर्ण शास्त्र याच्यावरती उभं राहिलेलं आहे. सगळ्या गोष्टी ज्या सहज आहेत, ती कोणतीही प्रश्न असो, त्या प्रश्नांची उत्तर आपण देणं टाळतो का संकोच. तो संकोच पिढी दर पिढी दर पिढी आपण पेरत जातो, तो आपल्या मुलांमध्ये पेरतो. मग त्यांची जी जिज्ञासा आहे, मग तो कोणताही प्रश्न असू द्या, हे असं का घडतं, ते तसं का घडतं. नागरिकशास्त्राचा विषय सरांनी सांगितला. MPSC ला आल्याच्या नंतर मग पोरं म्हणतात की लोकसभेमध्ये खासदार निवडून कसा जातो, तिथं एखादा कायदा पारित कसा होतो, त्याच्यासाठी किती संख्या लागते, किती मतं लागतात, हे आम्ही कधी बघतोय? ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर सातवीची पुस्तकं पोरं अभ्यासात बसतात, ते सातवीलाच अभ्यासलं असतं तर. ज्या क्षणी ज्या गोष्टींची बेसिक माहिती आपल्याला असणं गरजेची आहे, ती होऊ देत नाही, ती आपण मारतो. मग वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष मारत आल्यामुळं काय झालं, एक फार गोड गोष्ट सांगतो, लक्षात येईल, सोपं होईल. एकदा अकबराच्या दरबारामध्ये एक व्यक्ती शेळी घेऊन येतो आणि अकबरापुढे असा प्रस्ताव ठेवतो, या शेळीचं पोट तुम्ही भरून दाखवायचं, जर तुम्ही ते भरून दाखवलं तर मी आजन्म तुमचं दास्यत्व करेन, जर तिचं पोट नाही भरलं तर तुमचं अर्ध राज्य मला द्यावं लागेल. अट त्याने टाकली. आता ती शेळी, आता प्रत्येक जण आला त्या शेळीला घेऊन गेला, दिवसभर खाऊ घातलं, ती सगळं चरत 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 आली आणि चरत चरत आल्याच्या नंतर मग तिला दरबारामध्ये आणण्यात आलं. मग त्या शेळीपालानं त्याला घेतलं, ती शेळी पुढे आली. आता दिवसभर चारून आणलं त्या व्यक्तीनं, मग ते म्हणले हिचं पोट भरलं का? तो म्हणला भरलं. तर मग तिच्या मालकाने तिच्या पुढे एक पेंडी टाकली. टाकल्याबरोबर शेळीनं तोंड लावलं, शेळी खायला लागली, खाल्ली. म्हणून जे क्रीडा क्षेत्रामध्ये असतात त्यांना गोट असं म्हणतात. ते ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम तो भाग झाला. पण गोट का खातच राहते, पोट नाही भरत, भरत नाही. मग सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, मग वेळ बिरबलाची आली. मग बिरबल त्या शेळीला घेऊन गेला. आता बिरबलाला माहित आहे की शेळीचं पोट भरतच नाही. मग बिरबल तिला रानामध्ये घेऊन गेला आणि ती शेळी जशी चरायला लागली, तिने चाऱ्याकडे तोंड नेलं की तिच्या कानफाडात बिरबलनं वाजवलं. तिने झाडाकडे तोंड नेलं की कानफडात वाजवायचं. एकदा, दोनदा, चारदा, 10 वेळेस असं झालं. शेळीला कळालं, आत्ता जर का आपण चारा खाला तर हा आपल्याला वाजवणार. मग दिवसभर उपाशी ठेवली शेळी, दरबारात आणली, त्याला सांगितलं पोट भरले का? बिरबल म्हणला भरले, तपासून पहा. मग तिच्या पुढे पेंडी ठेवली. आता तिला भूक लागली, भूक लागली, दिवसभर नाही खाल्लं, पण बिरबल पलीकडे उभा आहे. आता शेळीला चारा दिसण्यापेक्षा बिरबल दिसतोय. शेळीने हा विचार केला, आत्ता जर का मी हे खाते तर हा माझ्या काय करणार, कानफडात मारणार. म्हणून शेळी खात नाही. बिरबल म्हणतो बघा पोट भरलं. दृष्टांत संपला. आपल्याला आईने चापट मारली, वडिलाने मारली, मोठ्या भावाने मारली, बहिणीने मारली, नवऱ्याने मारली, काही पत्न्या पण मारतात, त्यांनी मारली, मग नंतर नगरसेवकाने मारली, मग सरपंचाने मारल्या, आमदाराने मारल्या, खासदाराने मारल्या. अशा सगळ्या चापटा खाऊन आपल्यात ती ताकदच राहिली नाही की आपण सिस्टमला प्रश्न विचारू शकतो. आपण दुर्बल झालो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न विचारण्यासाठी ताकद लागते आणि ती ताकद आपल्या ठिकाणी तेव्हाच येईल. मी जरी धर्मशास्त्रामध्ये, धर्मक्षेत्रामध्ये वावरत असेल तर मी तुम्हाला इतकं म्हणेल, पैसा प्रचंड गरजेची गोष्ट, ती कमवली तर तुम्हाला ताकद मिळेल. तुकोबारायांचं एक धनवंता लागी मान्यता सर्व जगी. तुम्हाला जर प्रश्न विचारायचा आहे तर तुम्ही आधी सामर्थ्यवान व्हा. आपली अडचण काय, आपण दुर्बल होऊन प्रश्न विचारतो. लोक व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतात, मुख्यमंत्र्यांना हा नालायकपणा केला, तो व्हॉट्सअपला येऊन पाहतो का? माझं एक सरळ गणित असतं, अगदी सरळ सिद्धांत असतात. आपण जिच्यावरती प्रेम करतो ते एकतर्फी जरी असलं तरी तिला किमान माहीत असावं की आपण तिच्यावर लाईन मारतो, माहीत असावं ना. तुम्ही झुरताय, ती मस्त लग्न करून खुश आहे, तिला माहीतही नाही की कोणी आपल्यासाठी झुरतंय. आपण व्हॉट्सअपला स्टेटस लावतो, फेसबुकला रडत राहतो, कमेंटमध्ये आपण क्रांतीच्या गप्पा मारतो आणि ज्यांच्याविषयी मारतो ते येऊन बघत सुद्धा नाही.
मग तुम्ही कुठं मांडू शकता? तुम्हाला तुमचं आधी एक व्यासपीठ तयार करावं लागतं आणि ते व्यासपीठ तुम्हाला ताकदीचं बनवावं लागतं. आधी सामर्थ्यवान व्हा, ताकदीनं परिपूर्ण व्हा. राजकीय क्षेत्रामध्ये उतरा, सामाजिक क्षेत्रामध्ये उतरा, धार्मिक क्षेत्रामध्ये उतरा, जी जी क्षेत्र असतील त्या त्या क्षेत्रातली जर ताकद संपादन केली तर त्याच्यानंतर तुम्ही सिस्टमला प्रश्न विचारू शकता आणि आपण विचारलेले प्रश्न सिस्टमला लक्षात घ्यावेच लागतील, घ्यावेच लागतील. इतकं ताकदवर व्हावं लागतं. बरं, सुदैवानं आपल्याकडे आता अनेक प्लॅटफॉर्म ओपन झाले. आपण जागतिकीकरणाच्या काळामध्ये आहोत. आज इथं टाकलेली पोस्ट USA मध्ये पाहता येते, रशियामध्ये पाहता येते, कुठपर्यंतही जाऊ शकते. मर्यादा आहे का? नाही. पण आपण त्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करत नाहीत, करत नाही. आपण ताकदवर झालो की सिस्टमला प्रश्न विचारू शकतो. त्याचा दुसरा अर्थ की निर्भयता लागते. ती निर्भयता केवळ सामर्थ्यातून येते. आता तुम्ही ठामपणे मला एखादा जर अधिकारी असेल, ते सैनिकात असतील, नौदलात असतील, पोलिसात असतील, कुठेही असतील, त्यांच्या बोलण्यामध्ये एक करारीपणा असतो. करारीपणा का असतो? त्या व्यक्तीमध्ये नसतो, त्या पदामध्ये असतो. त्या पदामध्ये ती गुर्मी असते, ती ताकद असते की जी असणं गरजेची. ते पद त्यांना बोलायला भाग पाडतं. आपल्याकडे पदच नाही, आपल्याकडे ताकद नाही, म्हणून आपण सिस्टमला प्रश्न विचारत नाही. आतल्या आत घुसमटत राहायचं, आतल्या आत चालत राहायचं. बदल घडवायचा तर ताकदवर व्हा. जरी आपल्याला प्रश्न विचारू दिले नाही कोणी, तरी आता किमान मी प्रयत्न करतो. चला, नाशिकला काही 100-125 मुलं आलती, इथं काही जण आलेत. किमान आता इंस्टाग्रामचा क्राऊड सोडला तर किमान मी 200-250 लोकांना दोन कार्यक्रमात बोलतं केलं असं आपण समजू. जर मी प्रश्न विचारा असं म्हणू शकतो तर तुम्ही इथं प्रश्न विचारलेच पाहिजे. ही सुरुवात आहे. आतापर्यंत दडपण होतं, ठीक आहे. हे जे करण्यामागचा उद्देश आहे कार्यक्रम तो तोच आहे की आपण बोलतं करतोय आणि सवय इथून लावावी. निर्भयता आली, सत्यता आली, संपत्ती आली, सत्ता आली की आपण प्रश्न करूही शकतो आणि व्यवस्था बदलूही शकतो.